पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah,
होय माझ्या प्रियांनो, आज यूट्यूबद्वारे व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं या व्हिडिओमध्ये मी स्वागत करीत आहे. Praise the Lord.
hallelujah,
माझ्या प्रियानो, आज एक अत्यंत महत्त्वाच्या वचनावर आपण मननचिंतन करीत आहोत. पवित्र शास्त्रामध्ये इब्री लोकास पुस्तक अध्याय तेरा वचन चार मध्ये प्रभूचं वचन आपल्याला म्हणत आहे, लग्न सर्वस्वी आदरणीय असावे व अथरून निर्दोष असावे, जारकर्मी व व्यभिचारी यांचा न्याय देव करेल. Praise the Lord.
hallelujah, hallelujah,
Hallelujah. माझ्या प्रियानो, प्रभूचं वचन सांगत आहे की आपलं लग्न आहे, लग्न संस्कार जो आहे तो सर्वस्व आदरणीय असावा आणि पती पत्नीचं जे अथरुण आहे ते निर्दोष असावं, कारण जारकर्मी आणि व्यभिचारी यांचा न्याय परमेश्वर करणार. Praise the Lord.
hallelujah, hallelujah,
Hallelujah. माझ्या प्रियानो, लग्न झालेल्या पती पत्नीच्या अथरुणामध्ये एखाद्या तिसऱ्या व्यक्ती येत असेल तर ते परमेश्वराच्या वचनाच्या विरुद्ध आहे आणि ते एक व्यभिचाराचं पाप आहे. Praise the Lord.
hallelujah, hallelujah,
Hallelujah. माझ्या प्रियानो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगत आहे. आपण जर बघितलं तर आपल्या चर्चमध्ये पवित्र वेदी आहे. Praise the Lord. आपल्या चर्चमध्ये पवित्र वेदी आहे आणि प्रति दिवशी त्या पवित्र वेदीवर धर्मगुरू पवित्र मिसा बलिदान साजरी करीत आहेत. Praise the Lord.
hallelujah,
माझ्या प्रियानो, पती पत्नीच्या बेडरूममध्ये, खोलीमध्ये जो पलंग आहे तो पलंग म्हणजे जणू काहीतरी एक वेदीचं प्रतीक आहे आणि त्या पलंगावरती पती पत्नीमध्ये होत असलेल्या शारीरिक संबंध म्हणजे वैवाहिक जीवनाचा खरा मिसा बलिदान आहे. Praise the Lord.
hallelujah, hallelujah,
Hallelujah. होय माझ्या प्रियानो, तुम्ही बरोबर ऐकलेला आहे. आपल्या चर्चमध्ये वेदी आहे आणि वेदीवर धर्मगुरू पवित्र मिसा बलिदान साजरी करीत आहेत. पती पत्नीच्या बेडरूममध्ये जो पलंग आहे ते वेदीचं प्रतीक आहे आणि त्या पलंगावरती पती पत्नीमध्ये होत असलेला शारीरिक संबंध म्हणजे वैवाहिक जीवनाचा खरा मिसा बलिदान आहे. Praise the Lord.
hallelujah, hallelujah.
Hallelujah. आणि याविषयी संत पौल आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचं शिकवण देत आहे. आपण वाचूया करिंथकरांस पहिले पुस्तक अध्याय सात मध्ये वचन दोन पासून पुढे आपण वाचूया. त्या वचनावर आपण मननचिंतन करूया.
तरी जारकर्मे होत आहेत, म्हणून प्रत्येक पुरुषाला स्वतःची पत्नी असावी आणि प्रत्येक स्त्रीला स्वतःचा पती असावा.
हालेलुया.
हालेलुया.
संत पौल सांगत आहे तरी जारकर्म म्हणजे व्यभिचाराचं पाप होत आहे, म्हणून प्रत्येक पुरुषाला स्वतःची पत्नी असावी आणि प्रत्येक स्त्रीला स्वतःचा पती असावा. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah. अजून पुढे वाचूया.
हालेलुया. पतीने पत पत्नीला तिचा हक्क द्यावा आणि त्याप्रमाणे पतीनेही पतीला द्यावा.
माझ्या प्रियानो, संत पौल सांगत आहे प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला तिचा हक्क द्यावा आणि तशाच प्रकारे पत्नीनेही पतीला आपला हक्क द्यावा. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, संत पौल आता कोणत्या हक्काविषयी म्हणत आहे? अजून एक आपण वचन पुढे वाचूया.
पत्नीला स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही, तर तो अधिकार तिच्या पतीला आहे आणि त्याप्रमाणे पत पतीलाही स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही, तर तो त्याच्या पत्नीला आहे.
Praise the Lord. संत पौल सांगत आहे की पतीला आपल्या पत्नीला आपल्या स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही, तर तो तिच्या पतीला आहे, आणि त्याचप्रमाणे पत्नीलाही स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही, तर तो त्याच्या पत्नीला आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, ह्या गोष्टीचा उलगडा करीत असताना, या वचनाचा उलगडा करीत असताना दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे की कोणत्या अधिकाराविषयी संत पौल आपल्याला शिकवत आहे. माझ्या प्रियाने, एकदा काउन्सिलिंगला बसले असताना एक पुरुष माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी आला. तो भाऊ काउन्सिलिंग ऐकत असताना तो भाऊ म्हणत आहे, माझं एका स्त्रीबरोबर अफेअर आहे, म्हणजे एका स्त्रीबरोबर मी घाणेरडे संबंध ठेवलेले आहेत. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, तेव्हा मी त्याला म्हणालो की व्यभिचाराचा पाप आहे, तू त्या स्त्रीबरोबर लग्न कर, म्हणजे व्यभिचाराचं पाप तुझ्या हातून होणार नाही. Praise the Lord.
Hallelujah.
तेव्हा तो व्यक्ती, तो भाऊ मला सांगत आहे, माझं दुसऱ्या एका स्त्रीबरोबर लग्न झालेलं आहे, माझी स्वतःची बायको आहे, मला दोन मुलं देखील आहेत. मग मी त्याला म्हटलं की तुझी स्वतःची बायको असून तू इतर स्त्रीबरोबर ते घाणेरडे संबंध का ठेवलेले आहेत? तू का त्या व्याभा व्यभिचाराच्या पापामध्ये गुरफटलेला आहेस? Praise the Lord.
Hallelujah.
तेव्हा तो भाऊ सांगत आहे की ब्रदर, काही महिने झाले माझी बायको माझ्याकडे झोपायला राजी नाही. Praise the Lord.
Hallelujah.
तशाच प्रकारे एकदा एक स्त्री काउन्सिलिंगला आली होती, ती भरपूर रडत होती. तिला कसं तरी चूप केलं. त्यानंतर ती स्त्री म्हणत आहे की ब्रदर, मी तिला विचारलं तू का रडत आहेस? तेव्हा ती स्त्री म्हणत आहे, ब्रदर माझा नवरा भरपूर दारू पित आहे आणि दारू पित आहे, ती दारू वाईट आहे, ते व्यसन वाईट आहे, परमेश्वराच्या वचनाच्या विरुद्ध आहे, तरी देखील मला त्याचा गम नाही. पण ज्या वेळेस रात्री तो दारू पिऊन येत आहे आणि नशेमध्ये असताना तो आमच्या बेडरूममध्ये न झोपता तो जाऊन दुसऱ्या कुठेतरी झोपत आहे आणि माझा जो अधिकार आहे तो अधिकार मला भेटत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियानो, पती पत्नीमध्ये होत असलेला शारीरिक संबंध म्हणजे पाप नाही, तर तो एक परमेश्वराने पती पत्नीसाठी दिलेली एक महत्त्वाची देणगी आहे. माझ्या प्रियानो, म्हणून पतीने आणि पत्नीने एकमेकाचे विचार ओळखले पाहिजे आणि एकमेकाचा जो अधिकार आहे तो एकमेकांना दिला पाहिजे. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, कॅथलिक चर्चमध्ये बाप्तिस्मा घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा संदेश मी सांगत आहे. एखाद्या आपला लग्न संस्कार आपल्या कॅथलिक चर्चमध्ये धर्मगुरूंच्या अभिषिक्त केलेल्या हाताने आशीर्वादित केलेला नसेल आणि आपला लग्न संस्कार कोर्टामध्ये किंवा मंदिरामध्ये आपण आशीर्वादित केलेला असेल तर माझ्या प्रियानो, आणि आपण पती पत्नी म्हणून जीवन जगत असेल तर ते व्यभिचाराचं पाप आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 कारण लग्न संस्कार लावण्याचा अधिकार फक्त ख्रिस्त मंडळीला आहे. डिकन म्हणा, फादर म्हणा किंवा बिशप म्हणा, फक्त लग्न संस्कार लावण्याचा अधिकार फक्त ख्रिस्त मंडळीला आहे. म्हणून कॅथलिक चर्चमध्ये बाप्तिस्मा झालेला व्यक्ती हा चर्चमध्ये धर्मगुरूंच्या, बिशपांच्या किंवा डिकनच्या हाताने आपला लग्न संस्कार आशीर्वादित केलेला नसेल आणि पती पत्नी म्हणून जीवन जगत असेल तर ते व्यभिचाराचं पाप आहे. जरी तुमचं लग्न कोर्टामध्ये किंवा मंदिरामध्ये झालं असेल, माझ्या प्रियानो, आपला लग्न संस्कार चर्चमध्ये धर्मगुरूंच्या अभिषिक्त केलेल्या पवित्र हाताने आशीर्वादित करून घ्या आणि या व्यभिचाराच्या पापापासून मुक्त व्हा. माझ्या प्रियानो, ऐकलेल्या आजच्या वचनावर मनन चिंतन करूया आणि आपण जर धर्मगुरूंचा आशीर्वाद आपण आपल्या लग्न संस्कारावर घेतला नसेल तर आपल्या पॅरिशमध्ये असलेल्या धर्मगुरूंना भेटा आणि आपल्या लग्न संस्कार आशीर्वादित करून घ्या. म्हणजे परमेश्वराची कृपा, त्याचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर आणि आपल्या वैवाहिक जीवनावर सदैव असणार. आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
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 पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
आमेन.